नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. एक चिमुरडी घरी पाहुणी म्हणून आली होती, पण त्याच ठिकाणी तिच्यावर काळाने घाला घातला. नेमकं काय घटना घडली आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. मध्य प्रदेशच्या रतलाममध्ये हृदयद्रावक घटना घडली आहे. चार्जिंगला लावण्यात आलेल्या स्कूटरला आग लागली. यामध्ये अकरा वर्षाच्या मुलीचा मृत्यू झाला असून अन्य दोन जण जखमी झाले आहेत. इलेक्ट्रिक स्कूटरच्या बाजूला असलेली ॲक्टिवा देखील जळून खाक झाली आहे. लक्ष्मणपूरच्या पी एन टी कॉलनीमध्ये दीपक किराणा यांच्या घरी भगवती मौर्य व तिचे कुटुंबीय पाहुणे म्हणून आले होते. किराणा यांनी त्यांची स्कूटर चार्जिंगला लावली होती. रात्री चार्जिंग पूर्ण झाल्यावर त्यातून आग निघू लागली. यामध्ये शेजारी उभी करण्यात आलेली ॲक्टिवा देखील जळाली. धूर पसरताच घरातील लोकांना बाहेर काढण्यात आले, परंतु अकरा वर्षांची मुलगी आतच राहिली. घरात धूर कोंडल्याने तिचा श्वास कोंडला व मृत्यू झाला. फायर ब्रिगेडला बोलवण्यात आले व आगही विझवण्यात आली. यानंतर लगेचच मुलीला घरातून बाहेर काढण्यात आले, पण तेव्हा ती अर्धवट जळालेल्या अवस्थेत होती आणि हॉस्पिटलमध्ये तिला मृत घोषित करण्यात आले. पाहुणी असल्याने शेजाऱ्या पाजाऱ्यांच्या ही मुलगी लक्षात आली नाही. रविवारी सकाळी ती बडोद्याला परत जाणार होती, परंतु त्याच्या रात्रीच तिच्यावर काळाचा घाला पडला. अतिशय हृदयद्रावक आणि डोळ्यात अश्रू आणणारी ही घटना आहे. तर याबाबत तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या C M Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.